नागरिकांच्याकडनं माहिती आहे त्या ठिकाणी एक दहशतीचं वातावरण आहे आणि लोकांचा आग्रह आहे की याच्या जे जो सूत्र आहे त्याचा शोध घेतला पाहिजे आणि त्याची कठोर कारवाई ही करून त्याला अवलं घातला पाहिजे ही जनतेची वाढ त्या ठिकाणची करत गेल्याच्या नंतर राज्य सरकारच्या कानावर मी त्या जनतेची भावना आहे आम्ही नव हे जसं चित्र होतं तसं चित्र पहिली सुद्धा होत डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या समोर संविधानाच्या संदर्भात जे, जे काही झालं त्याची प्रतिक्रिया ही होणं साजरीच आहे ती राहिल्याच्या नंतर ज्यांच्या या सगळ्या प्रकाराशी संबंध नाही असं प्राथमिक माहिती दिसतं अशाच कारणाला पकडून ज्या पद्धतीची वर्तणूक पोलीस खात्याने त्याला दिली आणि शेवटी त्याला मृत्यूला सामोरे जावं लागेल त्यामुळे साहजिकच लोकांच्यामध्ये अत्यंत अस्वस्थता आहे आणि हे चित्र फिला सुद्धा फायदा मिळालं हे जे घटत आहे महाराष्ट्रामध्ये हे महाराष्ट्राला सोडणारं नाही राज्यकर्त्यांनी सत्तेचा वापर शहाणपणानं समुद्रपणानं करण्याची आवश्यकता आहे हे दिसतंय हे दिसत असताना परभणीमध्ये नामांतराच्या चळवीमध्ये आम्हा लोकांचं काम करणारे एक ज्येष्ठ याच्या त्यांचाही वृत्ती या ठिकाणी झाला आणि त्यांच्या कुटुंबांच्याकडनं ऐकायला एका ज्येष्ठ त्याच्यानंतर अतिशय अस्वस्थता लोकांच्या मनात आहे आता आत्ताच्या आत्ता आम्ही काही करू शकत नाही पण राज्य सरकारची वेळ घेऊन इतके असो नीड असो इतकी सगळी माहिती त्यांच्या कामा आणि जे कोणी जबाबदार असतील त्याबद्दल कठोर अशी भावने ते लवकर टाकावी या प्रकारचा आग्रह देणं हे काम मी आणि आमच्या

ज्यांची नावं येतात त्याची भाजी व्हायचं अधिकृत नाही त्यामुळे मी काही भाष्य करत नाही तर खाली लोकांनी सत्तेमध्ये सहभागी झालेल्या लोकांचा याच्यात सहभाग आहे तेच सुद्धा अशा प्रकारची भूमिका लोक त्या ठिकाणी मांडत असतात त्याची सफलता कुठे यायची गरज सर आठ दिवस अधिवेशन झालेलं आहे अधिवेशनातून खलित काही निघालेलं नाही एवढा मोठा पैसा आणि वेळसुद्धा गेलेला आहे राज्याचा थँक्यू